स्वागत आहे सपनाताई लाईव्ह मध्ये. बकऱ्यांचा कालवा चाललाय आमच्या जोरात. लाईव्ह का बंद? कमेंट दिसत नव्हते ताई, म्हणून लाईव्ह बंद केली होती. कमेंट बॉक्स दिसत नव्हती ना, त्यामुळे लाईव्ह बंद केली होती मी, परत चालू केली. नरेंद्र भैया हेलो, स्वागत है आपका मेरे लाईव्ह में. हाय. काय करत आहे ताई? काय नाही ताई. स्वयंपाक करत आहे का? स्वयंपाक झालाय ताई? नाही ताई, स्वयंपाक झालाय, करून झालाय स्वयंपाक. हाय ताई. अभिजित दादा बोला. अभि दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ताई रेंज मध्ये या. काही पण दिसत नाही. आता दिसत का ताई? मला आवडतो रंग तुझा सावळा. हाय, मी आलो. स्वागत आहे तुम्ही लाईव्ह घेतल्याबद्दल. दादा, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे, आभारी आहे. धन्यवाद दादा. हाय शिवकांताजी, आहे आपण कसे आहे आपण?
लाईक डन, धन्यवाद दादा. व्यवस्थित दिसतंय का? अभि दादा म्हणतायत, ताई तुम्हाला अपंग सर्टिफिकेट किती टक्के आहे? दादा, 80% दिलेलं आहे. हो, दिसते. 80 टक्केच दिलं आहे दादा. खरं तर 100 टक्केच द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी 80 टक्केच दिलं. ते पण खूप वेळा तिकडे जावं लागलं तालुक्याला. बोला, तुमचं नाव विसरले मी. तुझा रंग सावळा. दादा, नाव विसरले तुमचं, नाव सांगा बरं मला. हॅलो, नमस्कार ताई, नमस्कार. स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. मास्टर दादा, खूप खूप स्वागत आहे. मी पण तुमच्यासारखा अपंग आहे, पण मला भेटत नाही, काय करावे? ताई, दादा, कुठून आहात तुम्ही? जेवण झाले का दादा? माझा उपवास आहे आज, जेवण नाही झालं अजून, फराळ करायचं आहे आता. तुमचं झालं का दादा? अभि दादा, कुठून आहात आपण? पप्पा, सगळे तर नेऊन बांधा की दोन इथं घरापाशी सोडायचं आणि दोन नेऊन बांधायचं. चालू आहे हो का मास्टर दादा? काय मेनू आहे मग?
बोला सर्वांनी, स्वागत आहे सर्व ताई दादांचं. मटकी मटकी चपाती हो का? खूप छान मास्टर दादा, खूपच छान मेनू आहे मग आजचा तुमचा. लाईक डन, धन्यवाद मास्टर दादा. बकऱ्यांचा कालवा येत आहे म्हणून मी आवाज म्यूट करत आहे. बकऱ्या खूप ओरडत आहेत, त्यांना आता चरायला जायचंय ना. अभि दादा, अभि दादा गेले का? लाईव्ह टाइम सांगा हो दादा. आता दुपारी 2 वाजता घेईल मी. आता लाईव्ह संपली ना तर दुपारी 2 वाजता घेईल. ताई, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. शिलाताई, 5 नंबर लाईक डन केला आहे ताई, धन्यवाद. माळे दादा, परत एकदा खूप खूप स्वागत आहे माळे दादा. मग अशी कमेंट बॉक्सच कुठं गेलं दिसलं नाही दादा. स्टेशन तुम्ही कुठून दादा? मी कर्नाटकवरून आहे अभि दादा, कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून आहे मी. दादा, डॉक्टर तुम्हाला बघून पण कसं काय तुमचं सर्टिफिकेट कसे काय देत नाहीत? एक म्हणजे कमी टक्केचं पण सर्टिफिकेट नाही दिलं का तुम्हाला? दुसरी चालू केली का? हो दादा, मग काय करू, <laughs> कमेंट बॉक्स दिसत नव्हत्या ना. शिलाताई बोला, स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. झाला का जेवण वगैरे? राजेश, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय ताई, हाय दादा, लाईक डन, धन्यवाद. राजेश दादा, झालं का जेवण वगैरे? बाय. ओके दादा, बाय. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
माळी दादा, ते माहिती आहे मला, पण काय होतं, माझं कमेंट चाटच जातं कुठं. एकदम कमेंट चाट अजिबात दिसत नाही. कमेंट दिसायचे तर लांबच राहिले, पण कमेंट चाटच गायब होतो मध्ये मध्ये. हो ना दादा, कमेंट चाटच गायब होतं. मग असे किती जण होते लाईव्हला, काय काय जणांच्या कमेंट वाचले आणि तोपर्यंत कमेंट चाटच गायब झालं. आणि मग नंतर कसं होतं की थोड्या वेळाने एक 10, 15, 20 मिनिटांनी परत येतं मग ते. मग तोपर्यंत सगळे ताई दादा वैतागून वैतागून जाऊन सोडतात लाईव्ह वरून. ओके, बाय सर्व ताई दादांना. भेटू दुपारी 2च्या लाईव्ह मध्ये. बाय. सर्वांनी लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय माळे दादा, बाय सर्व ताई दादांना.